किती सुंदर तिने व्हेज बिर्याणी केलेली आहे, एकदम मस्त. आता आम्ही मस्त ताव मारणार आहे. आणि तिने इथे मस्त सलाड केलेलं आहे बघा, छान काकडी, आपले गाजर, बीट वगैरे. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर आज संडे, आज खूप निवांत होती मी पण, आणि मम्मीही नाही आहे, मम्मी गावाला गेलेली. तर मम्मीसोबत साई पण गेलेला आहे. तर आज मी पण निवांत होती, थोडे घरातले कामं वगैरे केले, घर पण थोडंसं क्लीन करायचं होतं, मम्मीचं पण केलं मी आणि माझंही केलं. आणि आज संध्याकाळचे सात वाजत आलेले. तर माझी मैत्रीण आहे सीमा, तर तिने आम्हाला इन्व्हिटेशन दिलेलं आहे जेवणाला. तर आम्ही दोघं आणि ते दोघं, म्हणजे ते दोघं म्हणजे एक अश्विनीताई म्हणून आहे आणि त्यांचे मिस्टर नंदू, नंदू जिजू म्हणते मी त्यांना. तर असे आम्ही चौघंजणं जेवायला त्यांच्याकडे जाणार आहे सीमाकडे. तर असं आहे. तर आज मस्त, आज तिने मेनूमध्ये काय काय बनवलेलं आहे, तिने आम्हाला आता इन्व्हिटेशन तर दिलं आहे, पण तिने आज काय काय बनवलं आहे, नॉनव्हेज आहे का व्हेज आहे, आम्हाला काही एक माहिती नाही. आता गेल्यावर समजेल का तिने नॉनव्हेज केलं आहे का व्हेज केलेलं आहे. तर आता खाणारे आम्ही चौघच आहे, चौघही आहे नॉनव्हेज. I think अश्विनीताई खात नाही. तर आता आम्ही बघू. तर आज तिथे गेल्यावर तुम्ही तुम्हाला दाखवेलच काय बनवलं आहे. तर मी असा ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेला आहे आणि घड्याळ घातलेलं आहे आणि छानशी अशी छोटीशी पोत घातलेली ही. तर हे बघा. तर आता मी पुढे जातेच, तुम्हाला पुढे दाखवतेच नेक्स्ट. चालेल केलंय. तर आता मी निघालेली आहे. लिफ्ट आहे पण आता मी पायऱ्याने जाते. हे खाली गेलेले आहे. तर बघा, ही मी गाडी घेतलेली आहे. तर आता आम्ही निघतो. हो, हाय करा.
हाय.
<laughs> तर आम्ही निघतो, पुढे दाखवते तुम्हाला. चला. तर आता आम्ही आलेलो आहे सीमाच्या घरी, तिच्या पार्किंगमध्ये. तर हे हे दोघं पण आले, मी तुम्हाला म्हटलीच होती घरी, तर अश्विनी ताई आणि त्यांचे मिस्टर आणि हे पण आहे. तर आता आम्ही लिफ्टने जातो आणि दाखवते पुढे तुम्हाला. तर आम्ही आलो आहे तिच्याकडे. तर आता जीजू आता बेल वाजवते, बघू.
या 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 कोंडेकर साहेब आणि सुधीरजी साहेब या.
<laughs> तर आता आम्ही तिच्या घरी आलेलो आहे.
सुंदर घर आहे हो तुमचं.
विजू भाऊ बोला ना.
तर हे बघा, हे सीमाच्या घरी आम्ही आलोय. तर हिला तुम्ही बघितलंच असेल, ही सीमा आहे.
नमस्कार, हाय.
<laughs> तर आज तिने हिचंच घर आहे पूर्ण. आणि हे बघा हॉल, हा हॉल आहे आणि मी तुम्हाला नंतर दाखवेलच तिने आज मेनूमध्ये काय बनवले आहे. आणि मी यांची पहिले ओळख करून देते. हे नंदू कोंडेकर, मी यांना जीजू म्हणते आणि हे अश्विनी ताई त्यांच्या मिसेस आहे. तर ह्या मी यांना ताई म्हणते. ह्या खूप छान आहे. अं, ताई आहे मी सांगितलंच, अं, ह्या खूप छान, यांचा स्वभाव आहे माझ्या मोठ्या ताईसारख्याच आहे. आणि अं, सीमाचे अं, सीमाची तुम्हाला फॅमिली दाखवते बघा, ते छान हिचा फोटो आहे फॅमिलीचा. तर अं, हां, आता थोडं जिजूंना मी म्हटलं थोडं बोला तुम्ही.
तर आता आम्ही आज हे जे सीमाताई आहे यांच्याकडे आलेलो आहोत. हे सीमाताईंनी आम्हाला खूप आग्रह करून आज संडे म्हणजे रविवारच्या अ, दृष्टीने, सुट्टीच्या दृष्टीने आम्हाला आज स्नेह भोजनासाठी बोलवलेलं आहे. आणि सीमाताईंचे आम्ही दोघं पण आणि सर्वच आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी आज आमचं स्नेह भोजनाचं प्रयोजन केलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्यांचं मनापासून आभार मानतो.
<laughs> अश्विनी ताई तुम्ही काय बोलणार?
ही माझी बहीण आहे, बहिणीसारख्याच आहे दोघी पण, आणि आमची खूप छान बॉन्डिंग आहे. आणि इथून पुढे आम्ही कायमस्वरूपी अशाच सोबत राहणार आहोत आणि राहू, आणि हे सगळं असंच आमचं बॉन्डिंग राहू, बस एवढीच अपेक्षा.
आम्ही सर्वच असेच आम्ही बॉन्डिंग मध्ये राहणार आहे अशी मनापासून आमची पण इच्छा आहे.
<laughs> तर अ, सीमा तू काय बनवलं आमच्यासाठी आज?
आम्ही तुमच्यासाठी बनवली ती सरप्राईज आहे आणि ते सरप्राईज तुम्हाला थोड्या वेळाने कळेल, ते आता नाही कळणार. तर हे सगळं बघू शकता, पण सरप्राईज प्लेटमध्ये वाढल्यावरच कळेल.
आ, तुम्हाला कदाचित थोडासा अंदाज आला असेल यात काय असेल, आता आम्हालाही नाही माहिती, तर आता बघूच. तर हे बघा, तिने छानसं मस्त सगळं कटिंग करून ठेवलेलं आहे. अ, गाजर आहे, बीट, अ, काकडी आणि बघा उडदाचे पापड मस्त तळून ठेवलेले आहे. इथे नागलीचे तळून ठेवलेले आहे. वा, एकदम मस्त, तोंडाला पाणी आलंय माझ्या. तर मी पुढे दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हा तिचा बेडरूम आहे. हे बघा, छानशा अशा मस्त फ्रेम लावलेला आहे इथे. तिने हे कपाट केलेलं आहे छान पॅक पूर्ण. हे बघा एकदम छान. आणि इथं तिची गॅलरी होती, तर हिनी, अं, ती ना ब्लाऊज शिवते. तर हे बघा, अं, तिची ही शिलाई मशीन आहे इथे. आणि ही पूर्ण गॅलरी होती, तिने ही पूर्ण पॅक करून घेतलेली आहे अशी. हे बघा, इथे तिचं काही साहित्य असतं पूर्ण, हे, अं, तिने असं इथे ठेवलेलं आहे. ब्लाऊज असो सगळं, हे कपडे वगैरे, तिला भरपूर ब्लाऊज येतात शिवायला, ती तेही शिवती. हे बघा, आणि एक छोटंसं असं मस्त, अ, इथे तिचं द-, हे पण पॅक करून घेतलेलं आहे. जर ल-, बाहेर जायचं असेल ती दरवाजा पण लावून जाऊ शकते. बघा छान हिचं आहे किचन, तर तुम्ही बघितलंच असेल तिचा. हे बघा छानसं मस्त किचन आहे. अ, मी तुम्हाला गॅलरी दाखवते.
आणि हे बघा, ती माझी खूप छान जवळची मैत्रीण आहे म्हणून मी एवढं दाखवते तुम्हाला. अ, इथे अ, काही आपलं अ, आपलं सामान असतं, मशीन वगैरे सगळं तिने इथे ठेवलेलं आहे. तर हे बघा, गॅलरी मस्त मोठी आहे. तुम्हाला कदाचित दिसत असेल, झाड वगैरे दिसत नाही, पण इथे ना जास्त जागा नाही आहे. हा ना सीमा, जागा नाही जास्त ना ठेवायला, म्हणून अ, झाड.
इथे कपाट ठेवलेले आहे.
आणि बघा इथे तुम्ही बघितलं का कसे कबूतर आहे बघा. हा, ए इथेच राहता का सीमा?
काय आता घुसरले तरी आता जाऊ जावं लागेल.
आणि हे बघा <laughs> येतात ते. तर हे बघा बाहेरचं हिच्या गॅलरीमधून तर हा बाहेरचा किती सुंदर दिसतंय बघा हे सर्व. वा मस्त, सगळं सुंदर दिसतंय बघा. आम्ही जेवायला बसलो इकडे, ताई बसली, अश्विनी ताई, अं, जीजू बसले, हे बसले. तर आता तुम्हाला दाखवते मी सीमाने आमच्यासाठी काय मेनू केलेला आहे. तर अं, हे बिर्या बिर्याणीच केलेली आहे, याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल. तर हे बघा इथे हे पॅक केलं होतं पूर्ण, हवा जायला नको. तर ही आहे व्हेज बिर्याणी. आ हा हा हा. तर हा तुम्हाला माहितीच आहे, याचा आपल्याला अं, हे कोळसा ना ताई, तर याने छान याचा धूर दिला तर खूप छान टेस्ट येते. तर हे बघा किती सुंदर केलेली आहे, किती सुंदर तिने व्हेज बिर्याणी केलेली आहे, एकदम मस्त. आता आम्ही मस्त ताव मारणार आहे. आणि तिने इथे मस्त सलाड केलेलं आहे बघा, छान काकडी, अं, आपले गाजर, बीट वगैरे तुम्हाला दाखवलेच होते मी. तर अं, जीजू भूक लागली आहे
एकदम मस्तपैकी स्मेल तर खूप सुंदर येतोय आणि कलर तर इतका पॉवरफुल आहे की असं वाटतं की कधी जेवू आणि कधी नाही. आता रात्रीचे मला असं वाटतं की साडेदहा झाले आणि पोटात आग पडली.
<laughs>
लवकरात लवकर असं मस्तपैकी तुम्ही सीमा आम्हाला लवकरात लवकर सर्व करा, खाण्याची खूप इच्छा आहे.
काही भूक लागली तुम्हाला? हा, आता आम्हाला अश्विनी वाढेल. आणि का हो तुम्हाला पण लागली भूक?
हो, खूप भूक लागलेली आहे आणि कावळे असे काव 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 करतात माझ्या पोटामध्ये.
<laughs> आ, तुम्हाला कदाचित वाटत असेल साडेदहा झालेले, अ, जीजू म्हटल्याप्रमाणे, कारण की आम्ही गप्पा मारत होतो, आमच्या इतक्या गप्पा टप्पा झाल्या. तर आता आता सिरियसली खूप भूक लागली आणि आले की लगेच जेवायला बसणं ही योग्य नाही आहे. तर आता सीमाही बसली आहे, तर आता ती आम्हाला वाढेल, अ, आम्ही मिळून अ, आता जेवण करू. दाखवते तुम्हाला नेक्स्ट. चला तर आता आमचे मस्त जेवणं झाले, छान मस्त खूप छान तिने व्हेज बिर्याणी केलेली होती आणि मनसोक्त आम्ही जेवणं केले. तर अ, <clears throat> मी दाखवते. तर अ, जिजू इथे बसले, त्यांनाही विच मी त्यांना तेच सांगितलं, जरा तुम्ही बोला छान, म्हणजे तुमची ओळख होईल. सीमाला म्हटलं तू पण बोल, ताईंना बोलते, सगळे लाजतात, पण आता <laughs> माझ्यासोबत आता यांना सगळ्यांना राहून जरा सवय होणार आहे हळूहळू, आणि हे सगळे नेहमी आपल्याला दिसतच जातील व्हिडिओमध्ये. तर अ, मी जिजूंना तेच म्हटलं, थोडंसं गप्पा मारा म्हणजे कळेल थोडंफार, जरा गप्पा झाल्यावर जरा बरं वाटतं नाही का. जिजू तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही नाही, नक्कीच नक्कीच बोलायला.
तर पाहिजेलच. आता कसं आहे की सीमाजींनी अतिशय रुचकरच जेवण बनवलं होतं आणि त्या जेवणाची चव चाकता चाकता वेळेचं भानच राहिलेलं नाही. म्हणजे आता अकरा साडे अकरा कधी वाजून गेले याचं तर म्हणजे अक्षरशः डोक्यातून एक निघूनच गेलेलं आहे. घरची ओढ तर आहेच, परंतु मुळात कौतुक करावं वाटतं तर निशाजींचं. आता निशाजींच्या बाबतीत सांगायचं झालंच तर निशा सूर्यवंशी म्हणजे माझ्या मिसेसच्या मैत्रीण आहे. माझी मिसेस ही अश्विनी तिच्या मैत्रीण, परंतु त्या मला माझ्या मैत्रिणीपेक्षा पण अतिशय जवळच्या वाटायला लागलेल्या आहेत. आणि त्यातून आम्ही आता इतकं गप्पा मारत आणि इतकं मस्तपैकी एन्जॉय करत जेवणाचा जो आनंद घेतलाय ना तो अतिशय ब्रिलियंट, एकदम एकदम असं की काही म्हणजे त्याची
<laughs>
सीमाच म्हणतो.
व्याख्याच करणं चुकीचं होईल.
हां.
सीमाजी
तर अ, तुम्हाला घराच्या खूप छान बोलतात जीजू आणि ते अ, असं छोटे छोटे कार्यक्रम असतात त्यांच्याच घरातले, तिथे ते अँकरिंग त्यांना म्हणजे त्यांनाच सांगतात.
नक्की.
इतकं छान बोलतात ते, अ, त्यांना सांगायची गरज नसते, खूप छान बोलतात ते. तर अ, आता सीमा बसलेली आहे. सीमा, तुला काय बोलायचं आहे? ती खूप लाजते, पण तिला बोलले तू बोल काहीतरी.
नाही, मला बोलायचंच आहे की आज अ, वर्ष होईल, म्हणजे सात आठ नऊ महिने झाले असतील आम्ही योगाला दोघी भेटलो, मी, निशा, अश्विनी.
अरे बोला बोला, लाऊड.
पण आमच्या तिघींमध्ये इतकं बॉन्डिंग छान झालं की आज आमच्या फॅमिलीपेक्षा आम्ही तिघी खूप जवळच्या वाटतो. प्रत्येक सुखात दुःखात आम्ही सोबत असतो आणि खूप एन्जॉय करतो आम्ही पाच जण. की आम्हाला सोबत असल्यावर असं वाटतं की बाकी कसलीच हे नाही, तर आमची मैत्री अशीच कायम राहो, बस एवढीच देवाला हे साईबाबांना की अशीच आमची मैत्री शेवटपर्यंत राहू दे. आयुष्यात चांगल्या मित्रमैत्रिणी असणं खूप नशिबाचं असतं आणि त्यात निशा मला भेटली किंवा अश्विनी मला भेटली की ठीक आहे, काही गोष्टींमुळे हक्काच्या व्यक्ती माझ्या की अर्ध्या रात्री मी बोलवू शकते आणि मनातलं त्यांच्याकडे व्यक्त करू शकते. म्हणून साईबाबांचे धन्यवाद की माझ्या आयुष्यात चांगल्या मैत्रिणी आल्या. एवढंच म्हणायचं.
<laughs> अश्विनी ताई, तुम्ही पण बोला काहीतरी.
ऍक्च्युली मी आणि सीमा आम्ही अगदी घराजवळ राहत होतो पहिल्यापासून, पण आमचं एवढं बॉन्डिंग तेव्हा नव्हतं जे आज दोन वर्ष, दीड ते दोन वर्षामध्ये झालेले आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला निशा जॉईन झाली आणि निशा जॉईन झाल्यामुळे आम्ही आणखी ऍक्टिव्ह झालोय की आज रील बनवणं हे आम्हाला काही येत नव्हतं, त्याचं स्टार्टिंगच आम्ही निशापासून करतोय आणि आज हे युट्यूबला जे लाईव्ह बोलतोय ते फक्त निशामुळे
<laughs>
बस. आणि आज ही मैत्री आमची अशीच कायमस्वरूपी जन्मोजन्मी, आज हा जन्म आहे तोपर्यंत अशीच राहो. देवाला प्रार्थना आहे की याला कोणाचीच नजर न लागो.
<laughs> तर अ, त्यांच्या मनात जे होतं त्यांनी सगळ्यांनी आता छान अ, व्यक्त केलं. तुम्हाला काही बोलायचं का हो?
नाही, खरंच अं, खूप सुंदर जेवण तर खूप सुंदर होतं. म्हणजे दम बिर्याणी केली होती त्यांनी, व्हेज दम बिर्याणी मस्त बनवली होती.
हं.
आणि बस आता
<laughs> हं. <laughs>
मस्त होती हो. आता सी- सीमाताईंनी मस्त अशी बिर्याणी बनवली, तर ती खूप आवडली ॲक्च्युली. आणि त्यातल्या त्यात हा आमचा गेट टुगेदर असा प्लॅन असतो. आम्ही सॅटर्डे संडे वगैरे असं प्लॅन करतो आणि थोडंफार आम्ही म- म्हणजे आमचा पाच पाच जणांचा असा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये आम्ही ना भेटत असतो आणि ना एक गेट टुगेदर करत असतो. त्याच्यामध्ये मस्त की आम्ही ना जेवण वगैरे करतो, त्यानंतर पार्टी वगैरे करतो, त्यानंतर असं अं, माहोल बनवतो ॲक्च्युली. ते आम्हाला खूप आवडतं.
<laughs> तर हे पण तुम्हाला माहिती आहे, जास्त काही बोलत नाही. असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा,
शेअर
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 करा,
करा, सबस्क्राईब
करा, सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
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 भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत
बाय.
बाय.
बाय. ये.
ये.